आडाच पाणी खारवणी,
आडाच पाणी खारवणी,
आडात होती देवळी,
आडात होती देवळी,
देवळीत होता गणोबा,
देवळीत होता गणोबा,
आमचा गणोबा सत्याचा,
आमचा गणोबा सत्याचा,
पाऊस पडला मोत्याचा,
पाऊस पडला मोत्याचा,
पडपड पावसा थेंबा थेंबी,
पडपड पावसा थेंबा थेंबी,
थेंबा थेंबीच्या आळ्या लोंबी,
थेंबा थेंबीच्या आळ्या लोंबी,
आळ्या ग लोंबती अंगणा,
आळ्या ग लोंबती अंगणा,
अंगणात होती सात कणसे,
अंगणात होती सात कणसे,
हतक्या देवा सोळा जिन्से,
हतक्या देवा सोळा.
चार झाली बघा, आता दोन राहिल्यात.
आली यशोदा धावून, आली यशोदा धावून,
काय रे मागतोस तुला देते मी आणून,
काय रे मागतोस बाळा तुला देते मी आणून.
फोटो काढ. आई मला चांदोबा दे
त्याचा चेंडू दे करून, त्याचा चेंडू दे करून,
त्याचा चेंडू दे त्याचा चेंडू दे
असलं कसलं बाळा जगाच्या वेगळं, असलं कसलं बाळा जगाच्या वेगळं.
काय करणार आता? करा की इथं करा असं.
आली यशोदा धावून, काय रे मागतोस बाळा तुला देते मी धरून, काय रे मागतोस बाळा तुला देते मी धरून,
आई मला चांदण्या दे धरून,
आई मला चांदण्या दे धरून,
त्याच्या लाह्या दे
करून, त्याच्या लाह्या दे करून.
असलं रे कसलं बाळा तुझ्या जगाच्या वेगळं,
असलं रे कसलं बाळा तुझं जगाच्या वेगळं.
कृष्ण घाली लोळण,
कृष्ण घाली तो लोळण,
आली यशोदा धावून,
आली यशोदा धावून,
काय रे मागतोस बाळा तुला देते मी आणून,
काय रे मागतोस बाळा तुला देते मी आणून.
आई मला साप दे धरून,
आई मला साप दे धरून,
त्याचा चाबूक दे करून,
त्याचा चाबूक दे करून.
असलं रे कसलं बाळा तुझ्या जगाच्या वेगळं, झालं.
असलं रे कसलं बाळा तुझ्या जगाच्या वेगळं. श्री.